वसुंधरा अभियान माझी वसुंधरा अभियान.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागातर्फे माझी वसुंधरा अभियान चार पॉईंट शून्य महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राबविण्यात येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रातील नागरिकांनी जास्तीत जास्त प्रमाणात माझी वसुंधरा ई प्लेजेस घ्यायचे आहेत. ह्या ई प्लेजेसची पूर्तता त्यांना करायची आहे आणि पूर्तता केल्यानंतर संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेला त्यांच्या लॉग इनमधून त्या पूर्ततेची नोंद घ्यायची आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या हद्दीतील नागरिकांनी आजपर्यंत घेतलेल्या ई प्लेजची पूर्तता स्थानिक स्वराज्य संस्थेने त्यांच्या लॉग इन I डीवरून कशा पद्धतीने करावी या संदर्भातील अधिक माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एखादा कोणताही ब्राउझर उघडून आपल्याला तिथे टाईप करायचं आहे माझी वसुंधरा अभियान. स्क्रीनवर दिसतोय त्या पद्धतीने आपल्याला गुगलमध्ये टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर सर्च केल्यानंतर तुम्हाला सर्च रिझल्ट दिसतील स्क्रीनवर. या ठिकाणी तुम्हाला पहिली लिंक येईल माझी वसुंधरा डॉट इन, यावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर माझी वसुंधरा अभियानाचे अधिकृत संकेतस्थळ तुम्हाला दिसेल. उजवीकडच्या वरील कॉर्नरमध्ये तुम्हाला मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषांचे पर्याय दिसतील. या ठिकाणी आपण मराठीवर क्लिक करूया. मराठीवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण वेबसाईटचा मराठी व्हर्जन तुम्हाला दिसेल. या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला या वेबसाईटवर पाहावयास मिळत आहेत. या ठिकाणी एम आय एस वर जाण्या अगोदर अभियान यावर क्लिक करायचं आहे. एम आय एसवर क्लिक करा. माझी वसुंधरा एम आय एससाठी इथे क्लिक करा. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी लॉग इन पेज या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. या स्क्रीनवर स्थानिक स्वराज्य संस्थांना माझी वसुंधरा अभियान संचालनालयाच्या वतीने देण्यात आलेला युजर I D आणि पासवर्ड प्रविष्ट करायचा आहे. हा युजर I D आणि पासवर्ड या ठिकाणी टाकल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेला कॅप्चा जसा तसा या ठिकाणी एंटर करायचा आहे. जर कॅपिटल लेटर असले तर कॅपिटल, स्मॉल आले तर स्मॉल. या ठिकाणी साइन इन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेचा डॅशबोर्ड दिसतोय. या ठिकाणी संचालनालयाच्या वतीने वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचना पी डी एफ स्वरूपात उपलब्ध आहेत स्क्रीनवर. या कॉर्नरमध्ये तुम्हाला तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे नाव दिसेल. त्या व्यतिरिक्त स्क्रीनवर डावीकडे चार लाईन्स दिसतील, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे केल्यानंतर वेगवेगळे पर्याय तुम्हाला दिसतील. प्लेजेस या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वतीने घेण्यात आलेल्या ई प्लेज संदर्भातील डॅशबोर्ड तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे.
या डॅशबोर्डमध्ये पहिल्या क्रमांकाला असलेला म्हणजेच गावामध्ये वैयक्तिक स्वरूपातील ई-प्लेज किती घेतलेले आहेत या संदर्भातील संख्या तुम्हाला दिसेल. या ई-प्लेजपैकी ग्रुप म्हणजे गटामध्ये किती ई-प्लेज घेतलेले आहेत याची संख्या तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. त्या व्यतिरिक्त एकूण ई-प्लेजची संख्या, पेंडिंग कंप्लायन्स पेंडिंग असलेली ई-प्लेजची संख्या आणि पूर्तता झालेल्या ई-प्लेजची संख्या. त्यानंतर या ठिकाणी गावातील नागरिकांनी घेतलेले ई-प्लेज, त्यांनी कोणत्या पद्धतीने ई-प्लेज घेतलेली आहे, कोणती ई-प्लेज घेतली या संदर्भातील माहिती, त्यांचे नाव, ईमेल I D, भ्रमणध्वनी क्रमांक. त्या व्यतिरिक्त जर त्यांनी इंडिव्हिज्युअल म्हणजेच वैयक्तिक स्वरूपातील असेल ई-प्लेज तर त्याची माहिती, त्यानंतर पूर्तता केली असेल तर हो किंवा नाहीमध्ये तुम्हाला दिसेल. आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्यांची ई-प्लेज बघू शकता की कशा पद्धतीने त्यांनी ई-प्लेज घेतलेली आहे. व्ह्यू प्लेज या पर्यायाचा वापर करायचा यासाठी यावर क्लिक करा. त्यांनी म्हटलं आहे की मी हरित महोत्सव साजरे करेन अशा संदर्भातील त्यांची ई-प्लेज आहे. मग त्यांनी पूर्तता केली का तर ही बघण्यासाठी आपण क्लोज करायचं आहे. या ठिकाणी रिमार्क या पर्यायावर क्लिक करायचं. जर त्यांनी पूर्तता केली असेल, तशा पद्धतीची पोस्ट केली असेल त्यांच्या स्वतःच्या सोशल मीडिया हँडलवर तर येस या पर्यायाचा वापर करून कंप्लायन्ससाठी तुम्ही पुढे जाऊ शकता. या या ठिकाणी तुम्हाला रिमार्क टाकावं लागेल की त्यांनी ई-प्लेजची पूर्तता केली तर कशा पद्धतीने ती पूर्तता केली. या ठिकाणी आपण टाईप करतोय त्यांनी पूर्तता केली. त्यानंतर त्यांनी ई-प्लेज घेतल्यानंतर ज्या सोशल मीडिया स्वतःच्या हँडलवर ती पोस्ट केलेली आहे त्या त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर जाऊन आपण त्या ठिकाणून त्यांची पोस्ट बघूया. सदर पोस्टमध्ये त्यांनी माझी वसुंधरा अभियानासंदर्भातील विविध हॅशटॅगचा वापर केलेला आहे. या पोस्टमध्ये बघितलं तर त्यांनी हरित महोत्सव महोत्सव साजरे करण्याकरिता वृक्षदान या पर्यायाचा वापर केला आणि त्यांनी वृक्षदान केले. मग आता हरित महोत्सव साजरे केल्यानंतर त्यांनी तशा पद्धतीची पोस्ट त्यांच्या स्वतःच्या फेसबुक खात्यावर टाकली. हे टाकल्यानंतर त्यांनी माझी वसुंधरा हॅशटॅग माझी वसुंधरा अशा पद्धतीचा हॅशटॅग मिशन लाईफ अशा पद्धतीचे हॅशटॅग वापरले. हे वापरल्यानंतर आपण सदर व्यक्तीने ई प्लेजची पूर्तता केली, मग त्या व्यक्तीच्या सदर पोस्टची लिंक आपण कॉपी करूया. कॉपी केल्यानंतर ही लिंक इथे पेस्ट करूया. आता ही लिंक इथे पेस्ट केल्यानंतर सबमिट या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट पर्यायावर क्लिक केल्यानंतर सक्सेस रिमार्क ॲडेड सक्सेसफुली असं दिसेल. ओके. नंतर सदर व्यक्तीची ई प्लेजची पूर्तता झाली असं आपल्याला समजते. येस हा पर्याय ग्रीन झालेला इथं.
म्हणजे त्यांची ई प्लेजची पूर्तता आपण केलेली आहे. म्हणजे त्या व्यक्तीने काम केल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांची ही जबाबदारी आहे की सदर व्यक्तीने ई प्लेजची पूर्तता केली आहे किंवा नाही, मग ती पाहणे आणि ती पडताळणी केल्यानंतर त्यांनी तशा पद्धतीची माहिती त्यांच्या माझी वसुंधरा अकाउंटच्या डॅशबोर्डवर भरणे आणि त्या माध्यमातून माहिती घेणे. या संदर्भातील अधिक माहिती हवी असल्यास आपण माझी वसुंधरा अभियान संचालनालयाशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.
वसुंधरा अभियान, माझी वसुंधरा अभियान.